बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्येत संपन्न झाला. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार nashik येथील नागरिकांना होता आले नाही तरी nashik येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित शिवाजीवाडी नाका महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना शहराध्यक्षा स्वागताताई रमेश उपासनी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अयोध्या राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने यावेळी नागरिकांना महाप्रसादाचे वाटप संपन्न झाले. श्रीराम मंदिर तसेच श्रीराम लल्ला प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले. सामूहिक रामरक्षा, सामूहिक आरती असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी स्वागताताई रमेश उपासनी यांनी अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
माझं नाव स्वागता रमेश उपासनी, मनसे जिल्हाध्यक्ष सहकार सेना आणि शहराध्यक्ष महिला सेना. आजचा दिवस सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा आहे, कारण आज सुवर्ण अक्षरामध्ये आज आपले प्रभू श्रीरामांचं नाव हे अयोध्येमध्ये कोरलं जाणार आहे आणि हे तुमच्यासाठी, आमच्यासाठी, समस्त हिंदू बांधवांसाठी सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. आणि आज किमान 500 वर्षांनंतर प्रभू श्रीराम परत अयोध्येला येणार आहे आणि त्यांनी विराजमान होणार आहे. तर याच पावन भूमीच्या आनंदासाठी जे आज अयोध्येमध्ये आज खूप मोठा कार्यक्रम चालू आहे, त्याच याच्यात फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही समस्त आमच्या पूर्ण शिवाजीवाडी आणि पूर्ण आमचं भारतनगर, आमच्या पूर्ण प्रभागामध्ये आम्ही आज लाडू वाटपाचा पण कार्यक्रम केलेला आहे. सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी सांगितलेलं होतं की प्रभू श्रीरामांचं आगमन जे आहे ते खूप जल्लोषात आणि आनंदात झालं पाहिजे, तसं आम्ही केलेलं आहे आणि त्यांनी जो आम्हाला आदेश दिलेला होता त्याचं आम्ही पालन केलं. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
सेनेचा स्वागताताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.